जर तुम्ही आर टी ईचा फॉर्म भरलेला असेल तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. तर त्याची जी काही यादी आहे तर आज प्रसिद्ध होणार आहेत. त्यानंतर यादी कशाप्रकारे चेक करायची आहे, त्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणत्या तारखेपर्यंत द्यायचे आहे जेणेकरून तुमचं ॲडमिशन इथं होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आर टी ईची जी काही यादी आहे तर आज प्रसिद्ध होणार आहेत, म्हणजे आज झालेली आहे. तर तुम्हाला कोणत्या पोर्टलवरती ते चेक करायचे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथे जे काही शिक्षण हक्क अधिनियम नियमानुसार दुर्बल व वंचित घटकाकरिता पंचवीस टक्के ऑनलाईन प्रवेशकरिता जे काही सात जून रोजी ऑनलाईन अर्ज जे काही इथं काढण्यात आले होते, त्याचद्वारे जे काही आता यादी प्रसिद्ध आहे शनिवारी जे काही करण्यात आलेली आहेत. तर ज्या विद्यार्थ्यांना एस एम एस आलेले आहेत तर अशा सर्व विद्यार्थ्यांना जे आहे आता एस एम एससुद्धा कधी येणार आहेत ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे, किंवा या वेबसाईटची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर यामध्ये जे काही तुम्हाला सांगण्यात आलेलं आहे की बावीसपासून एस एम एस जे काही एस एम एस येण्यास सुरुवात होणार आहे. प्रवेश मिळवण्यास एस एम एस प्राप्त झालेल्या पालकांनी तेवीस ते एकतीस या कालावधीमध्ये आपल्या पाल्याचे जे काही प्रवेश आहे ते निश्चित करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला एकतीस तारखेपर्यंत तुम्हाला एस एम एससुद्धा येईल की तुमचा नंबर लागलेला आहे. तर तुम्हाला तुमचे जे काही कोणत्या शाळेमध्ये लागलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला एस एम एसद्वारे कळवण्यात येईल. तर तिथं जाऊन तुम्हाला तुमचं जे काही ॲडमिशन आहे तिथं करून घ्यायचं आहे. तर आर टी आयचे जे काही ऑफिस ऑफिशियल पेज आहे त्याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर बावीस तारीख म्हणजे उद्यापासून जे काही तुमच्या मोबाईलवरती एस एम एस येईल. जर तुम्हाला एस एम एस आलेला नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ज्या विद्यार्थ्यांना एस एम एस आलेले आहे तर त्यांना जे काही एस एम एस आलेले आहेत तर त्यांनी तेवीस ते एकतीसच्या दरम्यान तुम्हाला तुमचं जे काही ॲडमिशन आहे ते प्रवेश निश्चित करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे ऑफिशियल पेजवरती इथून आपण आलेलो आहोत तर तुम्ही इथून डेस्कटॉप साईट करून घ्या. तर इथं तुम्हाला सर्व माहिती तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स, त्यानंतर हमीपत्र, तुम्हाला ए टू झेड माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. त्यानंतर यावरती जे तुम्हाला क्लिक करायचं आहे ऑनलाईन ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर तुमची जे काही युजर I D आहे, जे काही ॲप्लिकेशन नंबर आहे ते ॲप्लिकेशन नंबर आणि पासवर्ड आणि कॅप्चर टाकून तुम्हाला लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचं जे काही स्टेटस आहे ते तिथं तुम्हाला शो करेल की तुमचा नंबर लागला की नाही. तरीसुद्धा काही अडचण जात असेल व यादीमध्ये जर तुम्हाला जर एस एम एस आलेलं नसेल, यादीमध्ये कशाप्रकारे चेक करायचं तर यावरती मी लवकरच दोन मिनिटांमध्ये एक नवीन व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर त्यामध्ये तुम्हाला यादी कशाप्रकारे चेक करायची आहे ते सुद्धा सांगणार आहे, किंवा तुम्ही इथून I D आणि पासवर्ड टाकून लॉग इन करून सुद्धा चेक करू शकता. तरीसुद्धा अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.